तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
साक्रीत गोळीबारचा थरार, प्राणघातक हल्ल्यात दोन जण जखमी, तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल, तीन संशयित अटकेत. जनराज्य न्यूज प्रतिनिधी साक्री. जुना वाद मिटविण्याच्या बहाण्याने साक्री शहरात बोलावून अष्टाणे गावातील युवकावर थेट हल्ला करत गोळीबार करण्यात आला. सुदैवाने दुसऱ्याने गोळीबार करणाऱ्याचा हात वर केल्याने अनर्थ टळला. ही धक्कादायक घटना काल दिनांक बावीस रोजी सायंकाळी घडली. या थरारक घटनेत दोन जण जखमी झाले असून साक्री पोलीस ठाण्यात बारा ते तेरा जणांविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. याबाबत संदीप भटू देवरे, वय बत्तीस, राहणार विटाभट्टी, अष्टाणे, तालुका साक्री यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मागील वर्षी डिसेंबर महिन्यात त्यांच्या नातेवाईकांवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल आहे. दिनांक जुलै बावीस रोजी सकाळी साडेअकरा वाजेच्या सुमारास साक्रीत कामानिमित्त गेलेल्या गावातील महेश नथ्थू अहिरराव यास जुन्या वादातून शुभम चव्हाण, राहणार आदर्शनगर, साक्री व त्यांच्या साथीदारांनी मारहाण केली. तसेच त्यास तुमच्या गावातील संदीप देवरे, भैया देवरे, राकेश देवरे व शीतल देवरे यांना देखील सोडणार नाही, अशी धमकी दिली. त्यानंतर गावातील हर्षल देवरे यास शुभम चव्हाण याने फोनवर संपर्क साधून आपण मागील सर्व मॅटर मिटवू, तुम्ही सर्व सायंकाळी साडेपाचच्या सुमारास विमलबाई कॉलेज, नवापूर रोड, साक्री येथे या, असे सांगितले. त्यानुसार फिर्यादी संदीप देवरे हे गावातील काही नातेवाईक व मित्रांसह सांगितलेल्या ठिकाणी पोहोचले असता शुभम कांतीलाल चव्हाण, रवींद्र सोनू सूळ, राहणार विजापूर, संदीप गोयकर, राहणार आंबापूर व त्यांचे आठ ते दहा साथीदार आधीच तिथे उपस्थित होते. या सर्वांनी त्वरित महेश अहिरराव यास पुन्हा मारहाण करण्यास सुरुवात केली. तेव्हा फिर्यादी संदीप देवरे हे त्यास सोडविण्यास गेले असता तिघांनी त्यांच्यावर लाठ्याकाठ्यांनी, लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण सुरू केली. त्यात संदीप यांच्या डाव्या खांद्याला गंभीर दुखापत झाली. इतक्यावरच न थांबता शुभम चव्हाण याने खिशातून बंदूकसदृश वस्तू काढली आणि थेट संदीप यांच्या दिशेने रोखली. मात्र हर्षल देवरे यांनी तत्काळ हस्तक्षेप करीत हात वर केल्यामुळे हवेत थेट दोन राऊंड गोळ्या झाडल्या गेल्या.
या गोळीबाराच्या आवाजाने परिसरात एकच खळबळ उडाली. हल्लेखोर तिथून फरार झाले. घटनेनंतर संदीप देवरे व महेश अहिरराव यांनी ग्रामीण रुग्णालय, साक्री येथे उपचार घेतले असून नंतर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार शुभम चव्हाण, रवींद्र सुळ, संदीप गोयकर या तिघांसह त्यांचे इतर आठ ते दहा अनोळखी साथीदारांवर गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण पसरले होते. दोन गटांत आपापसातील वादावर तोडगा काढण्यासाठी बैठक झाली. मात्र, प्रकरण हाणामारीपर्यंत गेल्याचे समजते. तीन संशयितांना अटक करण्यात आली असून इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी तीन पथके रवाना करण्यात आले आहे. कृपया नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये अशा सूचना यावेळी पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी दिल्या आहेत.
साक्री टाऊनमध्ये विमलाबाई कॉलेजसमोर बिलाल गॅरेजजवळ नवापूर रोडवरती फिर्यादी संदीप देवरे हे त्यांच्या मित्रासह आरोपी शुभम चव्हाण व त्याचे आठ ते दहा साथीदार यांच्यासोबत बसले होते. त्यांचं जुने वाद होते, ते सर्व वाद मिटवण्यासाठी त्यांची बैठक बसली होती. त्या बैठकीमध्ये बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीमध्ये शुभम चव्हाण आणि त्याचे साथीदार यांनी संदीप देवरे व त्यांचे सहकारी यांना लाठ्याकाठ्याने बेदम मारहाण केली. बेदम मारहाण झाल्यानंतर शुभम चव्हाण याने त्याच्या हातातील खिशातून बंदुकीसारखी दिसणारी वस्तू बाहेर काढून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीकडे हात करत त्याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने प्रयत्न केला होता, परंतु त्याच्या मित्राने त्याचे हात वर केला आणि त्याने ठोस ठोस आवाज करत फायरिंग केल्यासारखी त्यांना प्रकार त्याने केल्याची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. सदर तक्रारीवरून पोलीस स्टेशन साक्री येथे एकशे नऊ, एकशे अठरा, एकशे पंधरा, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, तीनशे बावन्न, एकावन्न बी एन एस भारतीय न्याय संहिता व कलम तीन पंचवीस शस्त्र अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणामध्ये आतापर्यंत तीन संशयितांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. इतर जे आरोपी आहेत त्यांच्यासाठी शोध करता तीन पथकही रवाना करण्यात आलेली आहेत.